या वातावरण निर्मितीसाठी वापरलेल्या सगळ्या क्लुप्त्या ह्या आता कुठेतरी थांबतील. आमच्या मते मतदार हे फिल्टर लावत असतात. सरकार किंवा जे सत्तारूढ पक्ष असतो त्या सत्तारूढ पक्षाला अँटी इन्कम्बन्सीला फार मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. इन्कम्बंट म्हणजे जो सत्तेवर आहे त्याला इन्कम्बंट म्हणतात आणि त्याच्या विरुद्धचं वातावरण जे असतं ते अँटी इन्कम्बंट म्हणतात. म्हणजे ती अँटी इन्कम्बन्सी जे सॅम्पल साईज आपण निवडतो त्याच्यामुळे संपूर्ण राष्ट्राचं म्हणणं काय किंवा त्याची भूमिका, त्याची मानसिकता काय ह्याचा ठोकताळा बांधणं तसं सोपं नाही आहे. एक मॉब हिस्टेरिया असतो आणि त्या मॉब हिस्टेरियाचा सुद्धा फार मोठा फायदा राजकीय पक्ष उचलत असतात. तुमचा एखाद्या राजकीय पक्षावर विश्वास बसला तर तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करत असता, तुम्ही त्यात आपली ठेव ठेवत असता. जसं राजकीय पक्षांना एक acharsamhita असते तशी acharsamhita आपण आपल्या मतदारांनी सुद्धा जर करून घेतली तर काय बिघडलं? मतदारांनी सुद्धा आपला शेपटीचा तडाखा दाखवायला पाहिजे. नमस्कार. acharsamhita जाहीर झाल्यामुळे आणि आता मतदानाची तारीख सुद्धा निश्चित झालेली आहे, यामुळे आता निवडणुका वेगळ्या टप्प्यावर आलेल्या आहेत, निर्णायक टप्प्यावर आलेल्या आहेत. आता प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल. इतके दिवस पडद्यामागे सुरू असलेल्या घटना आता आपल्या समोर घडू लागतील. तर्कवितर्क करून आपण वेगवेगळे अंदाज बांधत होतो, ते आता उमेदवारांच्या याद्या जाहीर झाल्यानंतर निश्चित उमेदवार कोण असेल, कुणाला ती जागा गेली आहे, या सगळ्या गोष्टी आता निश्चित होतील आणि मतदारांना हळूहळू मतदान कुणाला करायचं या प्रक्रियेत सहभागी व्हावं लागेल. गेले काही दिवस आपण बघतोय की बहुतेक वर्तमानपत्रांची पहिली पानं ही सरकारी जाहिरातींनी भरलेली असायची. आता हे आचारसंहितेमुळे हे सगळं थांबणार आहे. अशा पद्धतीच्या जाहिराती करण्यावर बंदी असते. उघड उघड प्रचार करणं किंवा वेगवेगळे निर्णय जाहीर करणं, मग लोकसभेत आपण काही विधेयकं मंजूर केली, ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी चाप बसत असतो. आणि आता या सर्व गोष्टी ज्या आहेत या आचारसंहितेचा भंग झाला म्हणून कारवाईस आमंत्रण देऊ शकतात याचं भान सत्तारूढ पक्षाला असल्यामुळे ते सुद्धा आता वेगळ्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे न्याय यात्रा असेल, भारत जोडो यात्रा असेल, विजयी मेळावे असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपण त्याला इंग्रजीत गिमिक्स म्हणतो, की ह्या वातावरण निर्मितीसाठी वापरलेल्या सगळ्या क्लुप्त्या ह्या आता कुठेतरी थांबतील आणि प्रचार आणि मग मतदान हे अधिक गंभीर स्वरूपाचं किंवा गंभीरपणे विचार करून पुढे सरकेल.
आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना मतदार म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो माध्यमातून आणि तिथे आपल्याला कुठेतरी चार भिंतींच्या आतमध्ये एक चर्चा सुरू झालेली असते. आपल्या मित्रवर्गामध्ये असेल, आपल्या नातेवाईकांमध्ये असेल आणि तिथे आपण स्पष्टपणे आपली मतं मांडत असतो, अतिशय निर्भयपणे मांडत असतो. कारण की तिथे आपल्याला भीती नसते की आपण जी मतं व्यक्त करतोय त्या मतांचं समोरच्या माणसाला कितपत ती रुचतील आणि त्याची काय रिॲक्शन येईल आणि त्याच्यामुळे अतिशय अनोळखी लोकांसमोर आपण आपली मतं व्यक्त करत नसतो. पण घराघरांमध्ये नातेवाईक जेव्हा भेटतात, मित्रपरिवार भेटतात, तेव्हा ही चर्चा नक्की होते आणि ह्या सर्व घटनांचं ते कसं अवलोकन करतात ह्याचासुद्धा एक अभ्यास करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आमच्या मते मतदार हे फिल्टर लावत असतात आणि ह्या फिल्टर्सच्या माध्यमातून ते हळूहळू एलिमिनेशन थिअरीने एका निर्णयापर्यंत पोहोचत असतात. त्याच्यामुळे ह्या संपूर्ण काळामध्ये म्हणजे प्रचाराच्या काळामध्ये उमेदवार, त्यांचे राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते हे सर्व कोणत्या परिस्थितीत आणि कोणत्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचतायत, त्यांच्यावर प्रभाव टाकतायत हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल. काही वेळेला ह्याला दांभिकपणाचा वाससुद्धा येत असतो आणि मतदार आता चलाख झालेले आहेत, त्यांना समजतं की कोण खोटा कोण खरा हे त्यांना नीट समजलेलं असतं आणि हे सर्व फिल्टर जे मतदार त्याच्या त्याच्या परीने तो तयार केलेले असतात त्याचा तो उपयोग करत असतो. ह्या सगळ्या दोन्ही प्रक्रिया ज्या म्हणू की एक घराबाहेर होणारी प्रक्रिया आणि घरांच्या चार भिंतींच्या आतमध्ये होणारी प्रक्रिया, ह्याच्यातनं एक गोष्ट मात्र निश्चित असते की सरकार किंवा जे सत्तारूढ पक्ष असतो त्या सत्तारूढ पक्षाला अँटी इन्कम्बन्सीला फार मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. प्रस्थापित सत्तारूढ पक्ष जे असतात त्यांच्याकडे संपूर्णपणे सरकारची सूत्र असतात, धोरणं ते आखत असतात, निर्णय ते घेत असतात आणि हे सगळं करत असताना त्यांच्या हातनं चुकाही होत असतात. त्याच्यामुळे सर्वांनाच समाधान देणारं काम सत्तारूढ पक्षाकडनं होतच असं नाही आणि त्याच्यामुळे सर्वात जास्ती मोठा फटका कोणाला अँटी इन्कम्बन्सीचा बसत असेल तर तो सत्तारूढ पक्षाला बसतो. इन्कम्बंट म्हणजे जो सत्तेवर आहे त्याला इन्कम्बंट म्हणतात आणि त्याच्या विरुद्धचं वातावरण जे असतं ते अँटी इन्कम्बंट म्हणतात. म्हणजे ती अँटी इन्कम्बन्सी हा इंग्रजी शब्द आपल्या मराठीत इतका प्रचलित झालेला आहे की आपण तोच सदा वापरत असतो, परंतु त्याचा साधा सोपा अर्थ असा आहे की सरकार विरुद्धचा जो एक राग असतो, रोष असतो, तो साधारणपणे त्याची झळ सत्तारूढ पक्षालाच बसत असते आणि ती अँटी इन्कम्बन्सी जी आहे किंवा ती झळ जी आहे त्याचे चटके जास्ती बसावेत किंवा ती भावना मतदारांपर्यंत जास्ती पसरावी यासाठी विरोधी पक्ष काम करत असतात. त्या अर्थाने अँटी इन्कम्बन्सीचा दोनदा सत्तेवर असलेल्या म्हणजे 10 वर्ष सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पक्ष किंवा NDAला हा फटका अधिक बसू शकतो. अर्थात त्यांनी 400चा वरचा दावा करणं आणि ओपिनियन पोलमध्ये सुद्धा त्यांच्या बाजूने थोडासा कल असणं अँटी इन्कम्बन्सी नाही असा त्याचा अर्थ पण काढला जाऊ शकतो. परंतु अँटी इन्कम्बन्सीची चर्चा ही प्रत्येक निवडणुकीत होत असते, ती यावेळेस सुद्धा होत आहे. जे ओपिनियन पोल होतात ते ओपिनियन पोलचे सॅम्पल जर आपण लक्षात घेतले तर त्या सॅम्पल म्हणजे संपूर्णपणे समाजमनाचं प्रतिबिंब आहे असं आपल्याला मानता येणार नाही. एक मूड ऑफ the nation आपण म्हणतो, तो मूड ऑफ the nation समजू शकतो. काही वेळेला तो सॅम्पल साईजमुळे थोडासा वादात येऊ शकतो, कारण की जे सॅम्पल साईज आपण निवडतो त्याच्यामुळे संपूर्ण राष्ट्राचं म्हणणं काय किंवा त्याची भूमिका, त्याची मानसिकता काय ह्याचा ठोकताळा बांधणं तसं सोपं नाही आहे. किंबहुना ते चुकीचं पण ठरू शकतो, कारण की अनुभव असा आहे की पूर्वीचे ओपिनियन पोल्स पण चुकलेले आहेत. त्याच्यामुळे ओपिनियन पोल्स हा सुद्धा एक प्रचाराचाच भाग आहे असं सुद्धा मानण्याची आपल्याकडे एक पद्धत झालेली आहे, तसा एक समजसुद्धा झालेला आहे. हे ओपिनियन पोल अनेकदा मॅनेज्ड असतात असंही बोललं जातं आणि त्याच्यामुळे ओपिनियन पोल असोत किंवा प्रचाराच्या मोहिमा असतील, ह्या जर एका विशिष्ट म्हणजे मतदारांच्या स्वाभाविक विचारसरणीशी किंवा त्यांच्या मानसिकतेला छेद देणाऱ्या असतील तर ते बुमरँग होऊ शकतात. आणि त्याच्यामुळे अतिशय चलाखपणे मीडिया कशी हँडल करतो आपण किंवा मतदारांपर्यंत आपण कसे पोहोचतो, मग प्रचारसभांमध्ये आपलं केलेलं भाषण, त्याची भाषा, ह्याचा वापर आपण किती आक्रमक किंवा किती संयमी ठेवला पाहिजे याचीसुद्धा गणितं आता करण्याची गरज आहे. आणि तसा विचार बहुतेक जे मुत्सद्दी राजकारणी आहेत किंवा जे असं या राजकारणात परिपक्व झालेले आहेत या सर्वांनी तो विचार करायला सुरुवात केलेली आहे. एक मॉब हिस्टेरिया असतो आणि त्या मॉब हिस्टेरियाचा सुद्धा फार मोठा फायदा राजकीय पक्ष उचलत असतात. म्हणजे साधारणपणे एका पक्षाला, एका पक्षाच्या मतदारांनी जर ठरवलं की आपल्याला ह्या पक्षाला मतदान करायचं आहे तर ते वर्तुळ जे आहे ते वर्तुळ असं वाढत जातं आणि ते वाढवण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा होत असतं. या सर्व गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीत आपल्याला ह्या बघायला मिळणार आहेत. आम्ही ठाणे वैभवमधनं आज जो पॉईंट ब्लँक लिहिला त्याच्यात आम्ही एक थोडंसं कम्पॅरिझन केलं की आपण जसं बँकेत ठेवत होतो आणि त्या बँकेच्या ठेवीवर आपल्याला एक ठराविक टक्क्यांनी व्याज मिळत असतं. अर्थात आपण जर अन्य गुंतवणुकीचे मार्ग निवडले, उदाहरणार्थ म्युच्युअल फंड वगैरे, परंतु त्या म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला पैसे जास्ती मिळत असले तरी थोडी रिस्क असते. बँकेमध्ये ते रिस्क नसते, त्याच्यामुळे ठेव ही बहुतेक लोक आज करतात, त्यात पैसे गुंतवणूक करतात. परंतु ठेवींबरोबरच म्युच्युअल फंडचा सुद्धा एक सुरक्षित उपाय आता लोकांसमोर आला आहे. परंतु हा उपाय आलेला असला तरी देखील आम्ही तुलना मात्र बँकेतल्या ठेवी आणि मतं जी आपली मतं असतात त्यांच्याशीच केलेली आहे की तुमचा एखादा राजकीय पक्षावर विश्वास बसला तर तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करत असता, तुम्ही त्यात आपली ठेव ठेवत असता. तुमची किमान अपेक्षा अशा वेळी अशी असते की आपल्याला त्याच्यावर एक सुरक्षित आणि निश्चित व्याज मिळावं, जे भले मार्केटपेक्षा कमी असेल परंतु निश्चित मिळेल ह्याची त्यांना गॅरंटी पाहिजे असते. दुसरी गोष्ट त्यांना अपेक्षित असते की कोणत्याही परिस्थितीत आपण जो ठेव ठेवलेली आहे, म्हणजे ते आपण काय म्हणतो त्याला बेसिक आपली इन्व्हेस्टमेंट आहे, प्रिन्सिपल अमाऊंट आहे, तिला पुढे शह बसता कामा नये किंवा ती आपल्या हातातनं जाता कामा नये. या दोन्ही गोष्टींचा जर आपण तुलना केली आपल्या मतांशी तर आपल्याला एक निश्चित लक्षात घ्यावं लागेल की आपलं मत ही जर ठेव असेल तर ती सुरक्षित राहायला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत आपला विश्वासघात होणार नाही किंवा आपण ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्याने तो जे आज बोलतो आहे तर ते तो पाळणार आहे की नाही याचासुद्धा अभ्यास किंवा ह्याचा एक अवलोकन मतदारांना करावं लागेल. म्हणून आम्ही ते आज लिहिलेलं आहे मुद्दाम की तुम्ही तुमची ठेव कुठे सुरक्षित राहील हे पण बघा, तुम्हाला तुमचं किमान व्याज मिळते का ते बघा, तरच तुम्ही त्यांच्यात आयदर गुंतवणूक कराल किंवा तुम्ही पर्याय बदलाल. त्याच्यामुळे हे साधारणपणे सर्वसामान्य लोकांच्या मनातले जे विचार आहेत आणि ह्यासाठी आम्ही एक आणखीन गोष्ट त्यात म्हणलेली आहे की जसं राजकीय पक्षांना एक acharsamhita असते तशी acharsamhita आपण आपल्या मतदारांनी सुद्धा जर करून घेतली तर काय बिघडलं, किंबहुना तशी ती करावी. म्हणजे आपल्याला सुद्धा ह्या काळामध्ये साधारणपणे राजकीय पक्ष बरेचदा वेगवेगळे आपल्याला आमिष दाखवत असतात, तर ही आमिष आपण ती स्वीकारायची नसतात आणि ती न स्वीकारण्यासाठी आपली सुद्धा एक acharsamhita पाहिजे. आणि आपण मग एखादा विश्वासार्ह उमेदवार आहे किंवा चांगला उमेदवार आहे परंतु पैसे खर्च करू शकत नाही किंवा त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, पण आपण त्याला मतदानात जर बाजूला ठेवलं, त्याचा विचार केला नाही तर आपण एक प्रकारे त्याच्यावर तर अन्याय करतोच आहोत, पण लोकशाहीवर सुद्धा अन्याय करतोय. त्याच्यामुळे हा सुद्धा एक साधक बाधक विचार या आचारसंहितेच्या माध्यमातून आपण करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. एक हा लेख संपताना एक गमतीदार गोष्ट आम्ही इथे नमूद केलेली आहे. काही दिवसांपूर्वी वर्तमानपत्रातनं एक बातमी आली होती की माणसाचं शेपूट त्याच्यापासून अलग व्हायला किंवा शेपूट नाहीसं होण्यासाठी किती वर्ष लागली असतील, तर ही गोष्ट 2.5 लाख वर्षांपूर्वी झाली आहे असा संशोधकांनी काही त्यांनी संशोधनं केलेली आहेत, काही प्रयोग केलेले आहेत आणि त्याच्यातनं त्यांच्या लक्षात आलं. तर हे सर्व प्रयोग उंदरावर त्यांनी केले होते, त्याच्यामुळे 2.5 लाख वर्षांपूर्वी माणसाची शेपूट गेली अशा पद्धतीचा एक निष्कर्ष वैज्ञानिकांनी काढलेला आहे. आम्ही असं म्हटलेलं आहे की माणसाचा मेंदू त्याने वापरायचं कधीपासून बंद केलं असा जर कधी निष्कर्ष काढायची वेळ आली तर आपण निवडणुका होत होत्या तेव्हा मतदार ती वापरत नव्हते अशा पद्धतीचा निष्कर्ष वैज्ञानिकांनी काढू नये असं आपल्याला सर्वांना जर वाटत असेल तर आपण आपलं डोकं वापरलंच पाहिजे. मला असं वाटतं थोडासा विनोदाचाच भाग म्हणून सांगतो की मतदारांनी सुद्धा आपला शेपटीचा तडाखा दाखवायला पाहिजे आणि चांगले उमेदवारच निवडून आणले पाहिजेत. चांगले उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी मिळतील, विकासाची कामं होतील, लोकशाही सशक्त होईल. अशा पद्धतीचा विचार आम्ही ठाणे वैभवच्या पॉईंट ब्लँक सदरातनं मांडला आहे. तुम्हाला तो कसा वाटतो तुम्ही निश्चित कळवू शकाल, तुम्ही तुमची मतंसुद्धा मांडू शकाल. परंतु आग्रह धरा की आपण सुद्धा आपल्यासाठी एक acharsamhita निर्माण केली पाहिजे आणि ती काटेकोरपणे पाळली पाहिजे. धन्यवाद.